स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गवार पिकाविषयी सखोल माहिती पाहून घेऊया की कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारे पीक म्हणजे गवार. आपण वांगी, टमाटर, मेथी, कोथिंबीरसोबत गवाराचं सुद्धा पीक घेतलेलं आहे आणि दरवर्षीच गेल्या पाच वर्षापासून हे पीक आपण घेत आहोत आणि ह्या पिकाला खर्चच कमी आहे, जेणेकरून म्हणजे खताची आवश्यकता नाही आहे. सुपरफॉस्फेट जर टाकलं सुरुवातीला तेच तेवढंच सही, बाकी खताची आवश्यकता नाही आहे. बिना खताने सुद्धा हा गवार येतो, कारण की खत जर जास्त प्रमाणात झालं तर शेंगा जरड येते आणि मार्केटला त्या चालत नाही. जरड शेंगा जेवढ्या कोवळ्या शेंगा राहील तेवढा दरसुद्धा आपल्याला मिळू शकतो या पद्धतीनं. म्हणून गवाराला खताची आवश्यकता नाही, कमी खतावर गवार येतो, म्हणजे नसलं तरी चालते. तर फ्लॉवरिंग स्टेजवर आहे, शेंगासुद्धा बारीक बारीक लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर गवारला अजिबात आपण कुठलाच खर्च केलेला नाही आहे. फक्त बुरशीनाशक जर आला, पिवळसर पडला किंवा कुठलं तरच याला बुरशीनाशकाचा साप किंवा एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन, ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक आहे, पण हलक्यात हलक्यात बावीस टीन वापरा किंवा साप वापरा किंवा एम पंचेचाळीस वापरा, कुठलंही एक वापरायचं. त्याचनंतर काही रोग वाटला बारीक, समजा नागडी वगैरे जर वाटला, रोग येत नाही पण वाटला तर इमिडाक्लोप्राईड वगैरे हा फवारणी घेऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला याला विनाकारण फवारणीचासुद्धा खर्च करायचा नाही. याला फवारणी एक किंवा दोन भरपूर झाल्या, ठीक आहे, दोन भरपूर झाल्या, त्याच्यावर तर फवारणीचा याचा खर्च नाही आहे, खताचा खर्च नाही. आणि उत्पन्नाचं जर म्हटलं तर एक किलो आपला हा गवार लागून आहे. दरवर्षीप्रमाणे आपण एका किलोला दोन क्विंटल माल हा प्रत्येक तोड्यापिच्छे निघतो दरवर्षी. आता सध्याच्या मार्केटला ऐंशी रुपये दर हा गवाराला मिळत आहे. आपण कोथिंबीर आणि मेथी मार्केटला नेत आहोत, तर ऐंशी रुपये हा गवारला दर आहे. मार्केटमध्ये गवार नाही आहे. वीस पंचवीस किलो घेऊन आलं कोणी आणते मार्केटला तर लगेच पाच मिनिटामध्ये सर्व घेणारे धावत पळत तेवढा घेऊन जातात. पण आता आपला नाही ऐंशी भेटेल, पण पन्नास रुपये रेट तरी मिळू शकतो आपला. आपला गवार आता पंधरा दिवसांनी सुरू होणार आहे. दरवर्षी आपण पन्नासचा रेट हा घेतलेला आहे, यावर्षीसुद्धा आपल्याला पंचेचाळीस म्हणा किंवा पन्नास हा रेट मिळणार आहे. तर गवाराचं वैशिष्ट्य असं की उत्पन्न जास्त निघतो न, याचे सहाव्या दिवशी तोडा निघतो. आज तोडल्याच्या बाद सहाव्या दिवशी तोडा निघतो आणि हे सतत तीन महिने हे प्रोसेस किंवा चार महिनेसुद्धा चालू शकते. आपण जर याचं पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर उन्हाळ्याचं पाण्याचं नियोजन, जर बुरशीचा अटॅक वाटला तर बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर गवाराचं पीक हे खरोखरच कमी जागेत कमी खर्चात भरघोस असं उत्पन्न देऊ शकते असं हे पीक आहे. आता आपलं एकच किलोचं हे बियाणं आहे, परंतु आपल्याला याच्यापासून पन्नास हजार रुपये उत्पन्न देणार आहे. तर असं हे गवाराचं पीक असं आहे की शेतकऱ्यांना चांगले पैसे देणारं हे एक पीक आहे. याची थोडक्यात एक माझ्या अनुभवानुसार एक माहिती दिली मी.